हाय हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही किचनसाठी लागणाऱ्या उपयुक्त अशा टिप्स छान अशा दिलेल्या आहेत, तर तुम्हाला जरूर ह्या टिप्स उपयोगी पडतील आणि तुम्हीही करतही असाल. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर मैत्रिणींनो, आपण सकाळ संध्याकाळ दोन तीन वेळा भांडी घासत असतो, तर नेहमी अशी भांडी वगैरे जाळीमध्ये एका भरून काढली, सुकायला एका साईडला ठेवली तर पसारा किचनवर होणार नाही. आणि बघा, नेहमी आपल्या किचन महिन्यातनं दोन ते तीन वेळा असं जरी आपण किचनवर हात मारला ना, किचन अगदी स्वच्छ, सुंदर आणि आकर्षक वाट वाटते आणि आपल्याला किचनमध्ये काम करायलाही खूप छान वाटते. तर बघू शकता मी छान असा स्टाईल्सवरून हात मारलेला आहे. किचन माझं एकदम प्लेन आहे, बाजूला सर्व मांडणी वगैरे भांड्याची केलेली आहे मी, कारण किचनवर खूप ऑइली वगैरे होतं आणि मॉड्युलर किचन काही मी बनवलेलं नाही आहे. तर नेक्स्ट टाईम म्हटलं ब जरूर मॉड्युलर किचन बनवावं, कारण इथे शॉर्ट होतं एकदम असं पी ओ पी वगैरे, त्याच्यामुळे मी नाही बनवलं. तर बघूयात नेक्स्ट टाईम. तर असं बघा, दोन ते तीन वेळा दिवसातून एक ते दोन वेळा तरी हात शेगडीला मारला तरी कमीत कमी आठवड्यातून जरी शेगडी घासली तरीही चालतं. तर बघू शकता असं काही माझं आहे किचन. आवडलं तर जरूर कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि खरंच खूप छान वाटतं ना असं स्वच्छ स्वच्छ असलं म्हणजे. आणि बघू शकता असं जाळ्या वगैरे मी रात्रीच्या वगैरे साफ करून ठेवते. दिवसाभरात आपल्याला कसं चहा वगैरे उतू गेला ना तर जाळ्यांचं ही वाट लागून जाते. तर असं क्लिनिंग माझं आहे. तर पुढे बघूयात, मी तुम्हाला शॉर्टमध्येच माझं क्लिनिंग दाखवलेलं आहे की जेणेकरून आठवड्यातून एकदा कसं असतं ते. तर टिप्स नंबर वन, तर आता बघू शकता खाली किचनच्या असं नेहमी ऑइली डाग्स वगैरे असे ट्रॉलीच्या कडेने होत असतात. तर थोडंसं असं सर्फ किंवा साबण लावून ब्रशने असं जरी घासलं ना, कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून असं साफ केलं ना, क्लिनिंग केलं तर ते डागही दिसण्यात येत नाहीत. तर आता कमीत कमी दोन अडीच तीन महिने झालेलं मी काही घासलंच नव्हतं, कारण बघू शकता आपल्याला रोजची काही वेगवेगळी कामं असतातच. तर काही कारणामुळे मी तर खूपच डाग असे हे झालेले, तर ते बरोबर नव्हते वाटत. तर तुम्हाला दाखवते. तर टिप्स नंबर आता दोन, तर आता आपण नेहमी भांडी वगैरे घासतो. भांडी घासताना नेहमी आजूबाजूने असे विंडो असेल किंवा बाजूला विंडोच असते नेहमी किचनच्या, तर त्याच्यावर असे डाग वगैरे साबणाचे वगैरे सगळे उडून जातात. तर भांडी घासून घासून झाले की आपल्याला सर्व विंडोवरून वगैरे सर्वीकडे पाणी मारून नळ वगैरे साफ केला ना, दिवसातून एकदा किंवा दोन दिवसातून एकदा जरी हात मारला ना बाजूनी तरी ते डाग वगैरे सर्व असं क्लीन होऊन जातं. तर आता बघू शकता भांड्याचे सर्वीकडे सर्फ वगैरे उडत असतं, तर ते बेकार दिसतं आणि असं एकदम असं वास आल्यासारखं कुबट कुबट येत असतो त्याला जर हात नाही मारला तर. तर असं नेहमी संध्याकाळ सकाळ भांडी घासताना केव्हाही पाणी जरी मारून घेतलं, घासून घेतलं तरीही चालतंय. आणि बघू शकता असं छान असं क्लीन केलं ना कॉक्रोच होण्याची शक्यता कमी असते आणि खूप साफ असं म्हणजे दिवसातून एकदा तरी हात मारायला भांडी घासल्यावर काही हरकत नाही. आणि बघू शकता असं छान असं भांडी घासल्यावर हे भांडी घासायचं ही साफ करून ठेवायचं आहे. टीप नंबर तीन. आणि हे बघा भांडी घासण्या ते ठेवण्यासाठी साबण असं सर्फ असेल तर खूप छान असेल, खूप छान वाटतं. आणि बघा हँडवॉश केल्यावर एक नॅपकिन ज जरूर असणं गरजेचं आहे तिथे. आणि टीप नंबर पाच. तर आता आपण चपात्या वगैरे करतो तर चपात्याच्या खाली पीठ वगैरे सांडतं तेव्हा किचन खूप घाण होतं. तर असा कपडा वगैरे डस्टर ठेवलं ना किचन घाण होण्याची शक्यता कमी असते. आणि हे बघा जेव्हा तेलाचा डबा आपण चपात्या वगैरे झाले की पुसून लगेच घ्यायचा, तर घाण होण्याची शक्यता कमी असते गॅस. आणि तेलाच्या खाली नेहमी एक प्लेट ठेवायची म्हणजे किचन घाण होणार नाही. आणि बघू शकता असं पेपर किंवा काही भाजी निवडताना आपण घेतलं खाली, माझ्याकडे हे होतं ते मी उपलब्ध घेतलेलं आहे, तुम्ही पेपरही घेऊ शकता, तर घाण होणार नाही किचन. तर बघू शकता. टीप नंबर आठ. आता आपण भाज्या वगैरे कापत असतो तेव्हा किचनवर असं कचरा वगैरे आपला कसं किचनवर टाकण्यापेक्षा लगेच असं उचलून एखादी कॅरी बॅग वगैरे ठेवली त्याच्यामध्ये टाकायचं पटकन, म्हणजे पसाराही होणार नाही आणि छान किचनही छान राहील. आणि भाजी वगैरे फोडणीला घालतो तेव्हा किचनवर खूप प पसारा होतो तेव्हा लगेच पसारा उचलून भरण्या ठेवायच्या आहेत, तर पसारा अजिबात होणार नाही. आणि भाजी फोडणीला टाकली लगेच असा हात मारून किचनवर घ्यायचा आहे, भलं वरून आठवड्यातून एकदा जरी मारला हात तरी चालेल, पण किचनवर हात मारणं डेली गरजेचं आहे. टीप नंबर टेन. तर आता बघू शकता जाळ्या वगैरे अशा गॅसच्या कॉक्रोच होत नाहीत, तर दोन ते तीन दिवसात जाळ्या घासून सुकून अशा रात्रीच्या जरी ठेवल्या आणि सकाळी लावल्या तरी चालतील. आणि असं काही माझं मैत्रिणीनं बघितलं ना किचन क्लिनिंग आहे, तर आवडले तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थ.